महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनानं सर्वांनाच धक्का बसला. हा धक्का फक्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांसाठी नव्हता, तर अजितदादांना मानणाऱ्या सर्वांसाठीच होता व आहे. दादांच्या निधनामुळे राष्ट्रवादी अजित पवार पक्ष व त्यांच्या पक्षासमोर नवं संकट उभं राहिले. अजित पवारांच्या विचारसरणीवर चालणारा 2023 साली स्वतंत्र झालेला त्यांचा हा पक्ष आता कुणाचं नेतृत्व स्वीकारील हा खरा प्रश्न आहे. खरं तर हा विषय व्हिडिओसाठी लगेच घेणं उचित नाही, तो अंदाज बांधण्यासाठीची ही वेळही नाही, परंतु तरीही उपलब्ध पर्यायांचा विचार करणं क्रमप्राप्त ठरतो. राज्यातील दखलपात्र पक्ष असलेल्या राष्ट्रवादीचा भविष्यातील अंदाज बांधला जावा म्हणून आम्ही हा विषय हाताळत आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. अजित पवारांनी 2023 साली काका शरद पवार यांच्यापासून वेगळे होत राष्ट्रवादीत वेगळा गट तयार केला. गट म्हणण्यापेक्षा वेगळ्या विचारसरणीला मानणाऱ्या नेत्यांचा पक्ष तयार केला. आपलं वेगळेपण गेल्या 3-4 निवडणुकीत त्यांनी सिद्धही केलं. आपल्यासोबत 40च्या आसपास आमदार घेऊन ते वेगळे झाले, थेट सत्तेत गेले. भाजप व शिवसेना शिंदे गटासोबत महायुती केली. उपमुख्यमंत्री पदासह इतर अनेक महत्त्वाची खाती मिळवली. त्यांच्यासोबतच लोकसभा व विधानसभा निवडणूक लढवली. लोकसभेत अपेक्षित यश मिळाले नसले तरी अजित पवारांनी पुढच्या विधानसभा निवडणुकीत मात्र आपली जादू दाखवली. पुन्हा सत्तेत आले, परंतु या काळातही काका शरद पवारांसोबतची जवळीक त्यांनी कमी होऊ दिली नाही. त्यानंतर नगरपालिका व महानगरपालिका निवडणुकीत पुन्हा काका शरद पवारांसोबत युती केली. आताही 5 फेब्रुवारीला होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुकीत ते काका शरद पवारांसोबत हातात हात घालून लढणार होते. आता त्यांच्या अकाली निधनानंतर राष्ट्रवादीचा अजित पवार पक्ष कुणाच्या नेतृत्वाखाली वाटचाल करेल हा प्रश्न पडलाय. या प्रश्नाचं उत्तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील इथपर्यंत येऊन पोहोचलं. परंतु तरीही अजित पवारांच्या सध्याच्या पक्षाचं नेतृत्व करण्यासाठी काही नावं समोर येतात. त्यात पहिलं नाव आहे पत्नी सुनेत्रा पवारांचं. अजित पवारांच्या निधनानंतर त्यांचे राजकीय उत्तराधिकारी म्हणून पत्नी सुनेत्रा पवार व मुलगा पार्थ पवार यांचं नाव सगळ्यात पुढे आलं. सुनेत्रा पवारांची सर्वात मोठी ताकद अजित पवारांच्या समर्थकांचे त्यांच्याशी असलेले भावनिक नाते हीच आहे. त्यांचा संबंध थेट पवार कुटुंबाचा राजकीय बालेकिल्ला असलेल्या बारामतीशीही आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर अजित पवार यांनी त्यांना 2024 मध्ये राज्यसभेची उमेदवारी दिली. महायुती आघाडीचे उमेदवार म्हणून त्या बिनविरोध निवडूनही आल्या. त्यामुळे पक्षात अजित पवारांनंतर त्याच सर्वप्रथम नेतृत्वशाली म्हणून पुढे येतात. सुनेत्रा पवारांनंतर अजित पवारांच्या मुलांची नावे समोर येतात, पार्थ आणि जय पवार. परंतु जय पवार हे राजकारणापासून दूर आहेत, ते व्यवसाय सांभाळतात. त्याउलट अजित पवारांनी पार्थ पवार यांना राजकारणात आणले होते. 2019 साली मावळ लोकसभा मतदारसंघातून त्यांना तिकीट दिले होते, परंतु त्या निवडणुकीत पराभव झाल्यानंतर पार्थ पवारही राजकारणापासून दूर गेले. पार्थ हे पवार कुटुंबातील तिसऱ्या पिढीचे शिलेदार असले तरी पराभवानंतर ते जनसंपर्कात राहिले नाहीत. सक्रिय राजकारणापासून त्यांनी माघार घेतली. बारामती, मावळ, पुणे यासारख्या पवारांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या मतदारसंघात त्यांनी कोणतेही नेटवर्क तयार केले नाही.
पक्ष कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवला नाही. अजित पवार आणि पवार कुटुंबाशी असलेले त्यांचे संबंध त्यांना राजकीयदृष्ट्या प्रासंगिक ठेवण्यासाठी पुरेसे असले तरी निवडणुकीतील त्यांचे अपयश आणि त्यानंतर सक्रिय राजकारणातून माघार घेणे सध्याच्या परिस्थितीत त्यांचा दावा कमकुवत करते. या मुख्य दावेदारांनंतर अजित पवारांच्या पक्षातील प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांची नावेही विचारात घ्यावी लागतात, परंतु त्यापैकी कुणीही पक्षाची धुरा सांभाळू शकत नाही. प्रफुल्ल पटेल हे राज्यातील क्रमांक 2चे नेते आहेत, सर्वात अनुभवी रणनीतिकार आहेत, परंतु तरीही ते जनतेतून निवडून न आल्यानं त्यांच्यावर जबाबदारी देता येणार नसल्याचे बोलले जाते. सुनील तटकरे यांचेही तसेच आहे. तटकरे यांनी कोकण पट्ट्यात राष्ट्रवादी मजबूत केली असली तरी उर्वरित महाराष्ट्रात त्यांचा म्हणावा तसा प्रभाव राहिलेला नाही. महाराष्ट्र सरकारमध्ये जलसंपदा आणि ग्रामीण विकास यासारखी महत्त्वाची खाते त्यांनी सांभाळली असली तरी संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना लोकप्रियता मिळवता आलेली नाही. राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून ते कार्यरत असले तरी पक्षाची संपूर्ण जबाबदारी ते सांभाळू शकतील अशा शक्यता कमीच आहेत. याशिवाय धनंजय मुंडे, छगन भुजबळ ही नावेही आहेत, परंतु या नेत्यांमागे पूर्वी लागलेले वाद, घोटाळे, त्यामुळे या नेत्यांचा दावाही कमकुवत ठरतो. त्या उलट आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन शरद पवारांच्या नेतृत्वाखाली सगळे पुन्हा महायुतीत राहतील अशा शक्यताही व्यक्त केल्या जात आहेत. राजकीय विश्लेषकांची मते विचारात घेता शरद पवारांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष काही दिवस वाटचाल करेल अशा शक्यता आहेत. आज राष्ट्रवादीत दोन गट असले तरी संपूर्ण पवार कुटुंब हे एकत्र आहे. सुनेत्रा पवार, पार्थ पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार हे सगळे नेते शरद पवारांचे नेतृत्व मानतात. त्यामुळे सध्या तरी पक्षाचे नेतृत्व हा प्रश्न चर्चेला जात नाही. फक्त शरद पवार आता नेतृत्वासाठी पुढे येतील का हे पाहावे लागणार आहे. मित्रांनो, हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.